नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. News eighteen Lokmat विशेषमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मशिदीवरील भोंगे हटवण्याच्या राज ठाकरेंच्या मागणीवरून महाराष्ट्रात राजकारण पेटलं असतानाच तिकडे उत्तर प्रदेश सरकारनं धार्मिक स्थळांवरील भोंगे हटवण्यास सुरुवात केली आहे. उत्तर प्रदेश सरकारच्या त्या कारवाईचं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी कौतुक केलंय. तसंच राज ठाकरे यांनी महाराष्ट्र सरकार भोगी असल्याची टीका देखील केली आहे. त्यामुळे मनसे आणि भाजप यांच्यातील संभाव्य युतीविषयी आता चर्चा सुरू झाली आहे. पाहुयात याविषयीचाच हा खास रिपोर्ट.
राज ठाकरेंकडून योगींची स्तुती, मनसेला उत्तर प्रदेश प्रेमाचा उमाळा, भोंग्यावरून उत्तर प्रदेश सरकारचं कौतुक, मनसेचा अभिनंदनाचा bhonga.
मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील.
पणे हे मान्य केलं पाहिजे की हो बाबा, आम्ही एकमेकाचे नॅचरल अलाय किंवा मित्र होऊ शकतो.
राज ठाकरेंनी yogi adityanath यांचं कौतुक केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र त्यावर ठाण्यात झालेल्या उत्तर सभेत राज ठाकरेंनी स्पष्टीकरण सुद्धा दिलं. पण आता भोंग्यांच्या निमित्तानं राज ठाकरेंनी योगींची स्तुती केल्यामुळे पुन्हा एकदा नवी चर्चा सुरू झाली आहे. तर राज ठाकरेंच्या टीकेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली.
ते भाषणं करत असताना टोटली ते भाजपवर टीका करत नाही, ते शिवसेनेवर, काँग्रेसवर आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर ह्यांच्यावरच टीका करतात. आताचा अजेंडा सन्माननीय raj thackeray साहेबांचा तो दिसतोय. मात्र लोकसभेला त्यांचा अजेंडा वेगळा होता. त्यावेळेस ते भाजपलाच त्यांनी टार्गेट केलेलं होतं.
राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांवरून राज्य सरकारला थेट आव्हान दिल्यानंतर राज्यातलं समाजकारण ढवळून निघालं. सत्ताधारी महाविकास आघाडी सरकारनं राज ठाकरेंच्या या भूमिकेवर सवाल उपस्थित केला. तसंच raj thackeray भाजपच्या बाजूने झुकल्याची टीका सुद्धा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांकडून केली जाते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकूण बेस जो आहे तो मराठी माणसांचे हक्क, महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांचे प्रश्न, भूमिपुत्रांचे हक्क आणि त्याच्यासाठीची लढाई, अशी सगळी ती भूमिका होती. आणि त्यामुळं आत्ता raj thackeray ज्या पद्धतीनं loudspeaker च्या भोंग्याच्या मुद्द्यावरती किंवा yogi adityanathांनी तिथं काही उत्तर प्रदेशात जे घेतलेले ॲक्शन्स आहेत त्याचं जे कौतुक करता आहेत, तर ते आणि त्यांच्या अगोदरच्या भूमिका याच्यामध्ये परस्पर विसंगती आहे, विरोधाभास आहे.
एकीकडे भोंग्यांच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक भूमिका घेत आहे, तर दुसरीकडे राज ठाकरेंच्या अयोध्या दौऱ्याची सुद्धा तयारी सुरू झाली आहे. पाच जूनला राज ठाकरे अयोध्येच्या दौऱ्यावर जाणार आहेत. राज ठाकरेंच्या या दौऱ्यात महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मनसैनिक सहभागी होणार आहेत. त्यासाठी मनसेकडून दहा ते बारा रेल्वे गाड्यांच्या आरक्षणाची तयारी झाली आहे. अयोध्या दौऱ्यातून मनसे शक्ती प्रदर्शनाच्या तयारीत आहे. मनसेनं आता हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतल्याचं लपून राहिलं नाही. मुंबई आणि ठाण्याच्या सभेनंतर राज ठाकरेंच्या हस्ते पुण्यात हनुमान जयंती निमित्त महाआरती सुद्धा पार पडली. राज ठाकरेंची हिंदू जननायक अशी प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न सुद्धा आता मनसेकडून केला जातोय. राज ठाकरेंनी yogi adityanath यांची स्तुती केल्यामुळे आगामी काळात मनसे आणि भाजप राजकीय दृष्ट्या जवळ येण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. प्रताप काळोखेसह bureau report, news eighteen Lokmat.
यासोबतच या विशेष कार्यक्रमामध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परततोय. पाहत रहा news eighteen Lokmat. Break नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मनसेनं हिंदुत्वाची कास धरल्यामुळे मनसे भाजपात युतीची शक्यता वर्तवली जाते. पण खरं तर मनसेनं ज्यावेळी आपला झेंडा बदलला होता त्याचवेळी मनसेनं आपला अजेंडा देखील बदलल्याचं पाहायला मिळालं होतं. आता भोंग्यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा मनसेच्या हिंदुत्वाची चर्चा सुरू झाली आहे.
मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. ज्या मशिदीच्या बाहेर हे भोंगे लागतील त्याच्या दुप्पट समोर स्पीकर लावायचे आणि hanuman chalisa लावायचा.
मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंनी राज्य सरकारला इशारा देत मनसेच्या भविष्यातील राजकारणाची दिशा निश्चित केली आहे. मनसेचे इंजिन आता हिंदुत्वाच्या ट्रॅकवर धावू लागलंय. गुढीपाडव्याच्या जाहीर सभेत raj thackeray यांनी याचे संकेतही दिले.
पूर्वी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये raj thackeray यांनी स्वतः असं भाषण केलं होतं की जातीय दंगे भडकवण्याचा प्रयत्न देशामध्ये सुरू आहे, त्यामुळे हिंदूंनी सावध राहिलं पाहिजे, मराठी मुसलमानांनी सावध राहिलं पाहिजे, मी स्वतः आहेच, पोलीस पण सो पोलिसांनी सुद्धा सतर्क असलं पाहिजे. आता बरोबर त्याच्या अगदी विरुद्ध अशी भूमिका raj thackeray यांनी घेतलेली आहे.
मनसेनं ट्रॅक बदलल्याची चर्चा गेल्या काही दिवसात सुरू झाली असली तरी दोन हजार वीस मध्ये झालेल्या मनसेच्या अधिवेशनात त्याची झलक बघायला मिळाली. राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची सुरुवातच अशा प्रकारे केली होती.
गेल्या साधारणपणे एक वर्षभरापासून माझ्या मनात सतत चालू होतो की नाही, आपण बदललं पाहिजे, आपण बदललं पाहिजे, आपण माझ्या मनात जो झेंडा आहे तो आणला पाहिजे. अनेक लोक त्याच्यावरती तर्क लावतायत की आता जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमुळे मी हा झेंडा आणला. तो योगायोग आहे.
आता कोणी धरावं आणि कोणी सोडावं याला काय कोण काय करू शकतं, पण तो जो मूळ ज्याला आपण ज्याला डीएनए म्हणतो तो हाच आहे.
त्या अधिवेशनात मनसेनं आपला झेंडा आणि अजेंडा असं दोन्ही बदललं आणि त्यातूनच मनसेचं इंजिन हिंदुत्वाच्या ट्रॅकवर धावू लागलं. त्या अधिवेशनात राज ठाकरेंनी काही मुख्य मुद्द्यांना सुद्धा हात घातला. मनसेकडून भाजपचा अजेंडा पुढे रेटण्याचा प्रयत्न केला जात असल्याची टीका त्यावेळी शिवसेना आणि दोन्ही काँग्रेसकडून केली गेली. राज ठाकरेंनी बांगलादेशी मुस्लिमांच्या घुसखोरीच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला धारेवर धरलं होतं. तसंच सी ए ए आणि एन आर सीच्या मुद्द्यावर केंद्र सरकारची पाठराखण केली. मनसेच्या या अधिवेशनानंतर भाजप मनसे युतीची चांगलीच चर्चा सुद्धा रंगली. आता मनसेनं भोंग्यांचा विषय तापवत ठेवलाय. शिवसेनेपेक्षा आपण हिंदुत्ववादी प्रखर असल्याचं भासवण्याचा प्रयत्न आता मनसेकडून केला जातोय आणि त्यामुळेच yogi adityanath यांची स्तुती करताना raj thackeray यांनी महाविकास आघाडी सरकारवर मात्र टीकास्त्र सोडलं. या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मनसे हिंदुत्वाच्या ट्रॅकवरून भाजपच्या युतीचं स्टेशन गाठण्याच्या तयारीत तर नाही ना, अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
म्हणजे मनसे आणि भाजप युतीचे हे संकेत आहेत. आता अर्थात ही उघडपणे युती होईल का छुपी होईल हे सगळं म्हणजे त्या त्या वेळेच्या परिस्थितीवर अवलंबून राहील. म्हणजे मनसेला सोबत घेतल्यामुळे फायदा होणार किती, आणि समजा गुप्त समझोता केला की मनसेच्या काही चांगल्या जागा असतील तिथं भाजपने उमेदवारच द्यायचे नाही आणि जिथं भाजपचे चांगले उमेदवार आहेत तिथं मनसेने द्यायचे नाही, अशा पद्धतीने सुद्धा ही युती केली जाऊ शकते.
महाराष्ट्रामध्ये जर साजरा होणार असेल तर महाराष्ट्र दिनच साजरा होईल, उत्तर प्रदेश दिन वगैरे फालतू गोष्टी आम्ही साजऱ्या करणार नाही.
राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्याला मुरड घालून आता हिंदुत्वाची पताका हाती घेतली आहे. मराठी मतदारांसोबतच आता हिंदू मतांचं ध्रुवीकरण करण्याचा हा प्रयत्न असल्याचं राजकीय जाणकारांना वाटतंय. मात्र मराठी ऐवजी हिंदुत्वाचा मुद्दा मनसेला कितपत फायदेशीर ठरेल याविषयी मात्र अजूनही शंकाच आहे.
गेल्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीनं अमराठी लोकांची संख्या वाढलेली आहे ती बघता केवळ मराठी मराठी करत राहिल्यानंतर फारसं यश हाती लागत नाही ह्याची जाणीव राज ठाकरेंना झाली आहे आणि त्यामुळे आता ते हिंदुत्वाचा थोडा व्यापक मुद्दा घेऊन उभे राहिलेत आणि त्यांनाही एका मित्राची गरज आहे, तेही एकाकी पडलेले आहेत. भाजपचाही मित्र पळून गेल्यामुळे भाजपही एकाकी पडला आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
मनसेच्या स्थापनेपासून मराठी माणूस आणि मराठी अस्मिता हेच राजकारणाचं प्रमुख सूत्र होतं.
काही चुकीच्या लोकांसाठी, काही धर्मांध चुकीच्या लोकांसाठी म्हणून चांगले जे कोणी मुसलमान आहेत यांना तुम्ही नाकारणार आहात? अब्दुल कलामना तुम्ही नाकारणार आहात? इरफान पठाणला तुम्ही नाकारणार आहात? जे चांगले आहेत त्यांना बरोबर घेऊन जावंच तर लागेल.
पण अलीकडच्या काळात मनसेनं हिंदुत्वाची कास धरली. राज ठाकरेंनी अचानक घेतलेल्या या भूमिकेविषयी राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजप शिवसेना युतीचा काडीमोड झाल्यापासून शिवसेनेनं हिंदुत्व सोडल्याची टीका भाजपकडून केली जाते आहे. आता मनसेकडून शिवसेनेची ती जागा घेण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र मनसेचा हा प्रयत्न कितपत यशस्वी होईल याविषयी मतमतांतर आहेत.
मोदींच्या समोर दुसरा कुणीतरी हिंदुत्वाचा मुद्दा घेतलेला नेता हा सूर्यासमोर काजवा असं तर नाही ना वाटणार मतदारांना. आणि मग जर समजा मला दोन हिंदुत्ववादी नेते आहेत तर मी त्याच्यातला जो मोठा किंवा भक्कम हिंदुत्ववादी नेता आहे त्याचा स्वीकार करीन की त्याच्यापेक्षा थोडासा क्षीण असलेल्या हिंदुत्ववादी नेत्याचा स्वीकार करीन, हा सुद्धा मतदारांसमोरचा प्रश्न असू शकतो.
मराठीच्या जोरावर पहिल्याच निवडणुकीत मनसेचे तेरा आमदार निवडून आले. मात्र पुढच्या काळात मनसेला जनाधार काही टिकवता आला नाही. गेल्या दीड दशकात मनसेच्या लोकप्रतिनिधींची संख्या घटल्याचंच बघायला मिळतंय. मराठीच्या मुद्द्यावरून सुरू झालेला मनसेचा प्रवास आता हिंदुत्वाच्या वळणापर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळे आता राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्याला हात घातल्याचं राजकीय जाणकारांना वाटतंय. योगी उत्तर प्रदेश सरकारनं धार्मिक स्थळांवर भोंगे काढायला सुरुवात केल्यामुळे राज ठाकरेंच्या मागणीला बळ मिळालं. मात्र महाराष्ट्र सरकारनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करणार असल्याचं स्पष्ट केल्यामुळे आगामी काळात मनसे विरुद्ध राज्य सरकार असा संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.
यासोबतच या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाल्या इथेच थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news eighteen Lokmat.